महोदयांनी केलेलं फेसबुक लाईव्ह बघितलं आणि त्या फेसबुक लाईव्हमध्ये आमदार आणि आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते विजय केनवडेकर यांनी त्यांच्या घरी भेट दिली आणि त्यांच्या घरामध्ये काही कॅश सापडली, तर त्या सगळ्या कॅशचा संबंध त्याने भारतीय जनता पार्टीशी जोडला आहे. खरं तर विजय केनवडेकर यांच्या घरी थेट आमदारांनी जाणं किंवा कोणत्याच कार्यकर्त्याच्या घरी हे मला वाटतं योग्य नाही. यासाठी अनेक यंत्रणा आहेत, काही शंका असल्यास तर ते यंत्रणाच्या माध्यमातून ते केलं पाहिजे. विजय केनवडेकर आमचे संघाचे स्वयंसेवक आहेत आणि गेली अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यरत आहेत. भारतीय जनता पार्टीची कार्यप्रणाली त्यांना पूर्ण माहीत आहे आणि त्या व्यक्तीकडून अशा काही पैशांसंदर्भातला विषय होण्याचा मुळात प्रश्न नाही. तरी सुद्धा त्यांना तिथे यंत्रणेने विचारल्यानंतर त्यांनी काही त्याची उत्तरं दिली आणि ते म्हणाले माझ्या व्यवसायातले हे पैसे होते आणि त्यामुळे तो विषय कार्यान्वित यंत्रणा ज्या आहेत, पोलीस असेल, निवडणूक आयोग असेल, हे सगळं बघेल. पण एका गोष्टीचं फार वाईट वाटतं की ही निवडणूक सुरू झाल्यानंतर मालवणमध्ये महायुतीतलेच घटक असलेले आणि आता आमच्या विरोधात लढत असलेल्या आमदार महोदय असतील आणि त्यांच्या सोबतचे सगळे पदाधिकारी असतील, यांनी एका या निवडणुकीला एका वेगळ्या पद्धतीने घेतलेलं दिसतंय, जे मालवण वासियांना खरं तर अपेक्षित नाहीये. तर माझं असं म्हणणं आहे की अशा प्रकारचं निवडणुकीमध्ये कुठल्याही प्रकारचं वातावरण नसताना मुद्दाम भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना बदनाम करून, उमेदवारांना बदनाम करून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं जे काय षडयंत्र सुरू आहे ते ताबडतोब थांबलं पाहिजे. उलट आज या घटनेने किंवा काल त्या जात प्रमाणपत्राच्या घटनेने भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारलेला आहे, तो अधिक ताकदीने ही निवडणूक लढेल. आणि आता मालवणवासीय सगळी जनता जी आहे त्यांनाही कळून चुकलेलं आहे की हा रडीचा डाव आहे आणि त्यामुळे मालवण मालवणातील जनता विकासाला प्राधान्य दिलेल्या भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी या निवडणुकीमध्ये राहील. आमचे नगराध्यक्ष आणि वीसच्या वीस उमेदवार आता मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. पण पुन्हा एकदा मला तेच म्हणायचं आहे की अशा पद्धतीने निवडणुका होत नाहीत. खरं तर आपण एकत्रपणे निवडणुका लढवलेल्या आहेत आणि कार्यकर्ते सगळे प्रामाणिकपणे तुमचं काम केलेलं आहे. त्याच कार्यकर्त्यांना बदनाम करण्याचं, त्यांच्यावर दबाव टाकण्याचं जे काही सुरू आहे ते ताबडतोब थांबलं पाहिजे. या सगळ्या प्रकारांना मालवणची जनता मतपेटीतून उत्तर देईल आणि भारतीय जनता पार्टी मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी विजयी होईल.